लहान मुलांच्या जुन्या कपड्यांचं काय करावं? ते कुणाला दान दिले तर चालतात का? मुलांवर त्याचा काही विपरीत परिणाम तर होत नाही ना? यासारखी असंख्य प्रश्न गोंधळात टाकणारे आहेत आणि त्याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओत देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार आणि वास्तुशास्त्रानुसार जुन्या कपड्यांचं काय करावं, खास करून लहान मुलांच्या जुन्या कपड्यांचं काय करावं ते आपण आता बघणार आहोत. खरं तर जे नवजात शिशु असतात, अर्थात 6 महिन्यापर्यंतची बालकं असतात, त्यांचे कपडे तर इतर बाळांना वापरायला दिलेच जातात. जे नवीन बेबी आहेत त्यांना वापरलेले कपडे द्यावे असं म्हणतात, कारण ते कपडे मऊ असतात. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की कोणतेही कपडे दान करण्याआधी एक चूक आहे जी टाळायला हवी आणि एक गोष्ट आहे जी आवर्जून करायला हवी. आधी बघूया की कोणती चूक टाळायला हवी. तर न धुता कुठलेही कपडे दान देऊ नये. दान तर सोडाच, पण कुणालाही देऊ नये. अगदी तुम्ही तुमच्या घरातच नातेवाईकांमध्ये मुलांचे कपडे देणार असलात तरी सुद्धा ते न धुता देऊ नये. स्वच्छ धुवूनच कपडे द्यावेत. कुणालाही काहीही दान करताना ते स्वच्छ करून द्यावं, ती वस्तू स्वच्छ असावी, हा तर पहिला नियम आहे. त्यामुळे तुम्ही जरी दान करत नसलात, तुमच्या नातेवाईकांमध्येच कपडे देणार असलात तरी सुद्धा ते कपडे स्वच्छ धुतलेले असावेत. आणखीन एक गोष्ट म्हणजे कुठलेही कपडे दुसऱ्यांना देताना किंवा दान करताना मिठाच्या पाण्यातनं ते स्वच्छ काढावेत. मिठाच्या पाण्यात ते कपडे बुडवावेत. मिठाच्या पाण्यातनं काढून मगच वाळवून ते कपडे दुसऱ्यांना द्यावेत. कुणालाही अस्वच्छ कपडे देऊ नयेत. कपडे धुवावे, मिठाच्या पाण्यातनं काढावे आणि मगच ते दुसऱ्यांना द्यावे. का काढायचे मिठाच्या पाण्यातून कपडे? तर साधी गोष्ट आहे. लहान मुलांच्या कपड्यांमध्ये लहान मुलांचा सुगंध असतो. इतकंच नाही तर असं म्हटलं जातं वास्तुशास्त्रानुसार की लहान मुलांच्या कपड्यांमध्येच, लहान मुलांच्याच नाही तर आपल्या मोठ्यांच्या कपड्यांमध्ये सुद्धा आपली ऊर्जा असते आणि ती ऊर्जा इतरांकडे जाऊ नये यासाठी ते कपडे धुणं आवश्यक आहे आणि मिठाच्या पाण्यातनं काढून निर्जंतुक करणं आवश्यक आहे. मीठ हे सगळ्या प्रकारची नकारात्मक ऊर्जा नष्ट करतं, त्यामुळे मिठाच्या पाण्यातून ते कपडे काढणं आवश्यक मानलं जातं. जसं आपल्याला सांगितलं जातं की घरातली फरशी पुसताना सुद्धा थोडंसं खडे मीठ टाका त्या पाण्यामध्ये आणि मग त्या पाण्याने फरशी पुसा, त्यामुळे घर निर्जंतुक होतं. इतकंच कशाला, घराच्या दारात सुद्धा मिठाचं पाणी शिंपडायला सांगितलं जातं. त्याच प्रकारे जर तुम्हाला तुमचे कपडे घरातल्या लहान मुलांचे असू द्या किंवा मोठ्यांचे असू द्या, कुणाला द्यायचेच असतील तर ते मिठाच्या पाण्यात भिजवून स्वच्छ करून मगच इतरांना ते कपडे तुम्ही दान देऊ शकता.
पण जुन्या काळात ना एक अतिशय उत्तम उपाय होता. आता 7-8 वर्षाच्या मुलांचे कपडे आपण सहज मिठाच्या पाण्यातनं काढून दुसऱ्यांना देऊ शकतो. पण 1 वर्षाच्या बाळाचे जे कपडे आहेत त्या कपड्यांचं किंवा 2 वर्षाच्या बाळाचे जे कपडे आहेत त्या कपड्यांसाठी पूर्वी एक अत्यंत सुंदर उपाय केला जायचा. घरातली आई किंवा आजी त्या कपड्यांच्या उशा शिवायचे किंवा तक्के शिवायचे, लोड शिवायचे, त्याच्यामध्ये ते कपडे टाकायचे. त्यामुळे ते कपडे आठवण म्हणूनही राहायचे आणि घरात वापरायला लोड आणि उशासुद्धा तयार व्हायच्या. अर्थात आता हे शक्य नाही. लहान बाळांचे अर्थात 6 महिन्यापर्यंतचे कपडे तर तुम्ही दुसऱ्या नवजात शिशूला देऊच शकता, तुमच्या नातेवाईकात असेल किंवा शेजारी पाजारी कोणाला असेल. फक्त ते देताना स्वच्छ धुवून आणि मिठाच्या पाण्यातनं काढून द्यावे. जर कपडे दान म्हणून तुम्ही देताय तर मात्र आणखीन एक नियम लागू पडतो आणि तो म्हणजे दुसऱ्याला वापरण्यासाठी जर तुम्ही ते कपडे देताय, दान म्हणून देताय, तर ते फाटलेले नसावेत, त्यांना ते वापरता आले पाहिजेत, अशाच गोष्टींचं दान करावं. दान करताना एखादी गोष्ट जर दुसऱ्याच्या वापरात येणार नसेल आणि तुम्हाला तुमच्या घरातलं सामान कमी करायचंय म्हणून तुम्ही ते दुसऱ्याला देताय तर त्याला दान म्हणत नाही. हा पहिला नियम आहे. तुमच्या घरामध्ये खूप चपला बुटं पडलेले आहेत आणि ते तुम्ही कोणाला तरी वापरायला देताय, पण त्यामध्ये एका चप्पलचा एक जोड आहे, दुसऱ्या चप्पलचा दुसरा जोड आहे, जो त्याच्या उपयोगालाच येणार नाहीये, पण तुम्हाला वाटतंय की तुम्ही दान केलाय, अशा दानाला काहीही अर्थ नाहीये. दान केलेली वस्तू समोरच्याला वापरता आली पाहिजे, समोरच्याचा उपयोगाची ती असली पाहिजे. त्यामुळे दान करताना वस्तू स्वच्छ असाव्यात, त्या दुसऱ्याच्या उपयोगात येतील अशा असाव्यात, वापरण्याजोग्या असाव्यात, हे काही नियम आहेत, तरच त्या दानाचं पुण्य तुम्हाला लाभतं. तुमच्या घरातला कचरा कमी करायचा म्हणून तो तुम्ही दुसऱ्याला देताय आणि त्याला दान म्हणताय तर त्याला नक्कीच काही अर्थ नाही. इतर गोष्टींचा ठीक आहे, पण कपडे दान करताना मात्र सावधगिरी बाळगायला हवी आणि कपडे स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्यातनं काढून मगच ते दान करायला हवेत.
मंडळी, vastushastra, jyotishshastra, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. jyotishshastra, अंकशास्त्र, vastushastra यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.